सरकारने धार्मिक संस्थेत हस्तक्षेप करू नये, शंकराचार्य यांचे प्रतिपादन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. धार्मिक हे धार्मिकतेनेच चालले पाहिजे, सनातन पद्धतीने चालले पाहिजे. मंदिरातील पारंपरिक आचरण पाहावयास मिळत नाही. जुन्या आणि प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार करा, नूतन मंदिरे बांधणे थांबवा. सरकार बदलले म्हणून प्रवृत्ती बदलली का? अंतर्गत धर्माचरण संस्कृती एकतेने टिकू शकेल, असे प्रतिपादन करवीरपीठ शंकराचार्य नरसिंह भारती यांनी जेजुरी खंडोबा गडावरील चंपाष्टी घटस्थापने अंतर्गत कार्यक्रमाप्रसंगी केले आहे. गुरव पुजारी सेवेकरी वतीने या उत्सवाचे धार्मिक, आध्यात्मिक आणि सहा दिवस अन्नकोट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पहिल्या दिवशीच्या घटस्थापना कार्यक्रमास देवस्थान विश्वस्त कमिटी तसेच देवस्थान माजी अध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन पेशवे, सुधीर गोडसे, आगलावे दिडभाई, सातबाई हरिश्चंद्रे, गुरव सेवेकरी मंगेश खाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. चंपाष्टी हा खंडोबा देवाचा महत्त्वपूर्ण उत्सव असून कुलधर्म, कुलाचार, आचरण, धार्मिक विधी या काळात घरोघरी केले जातात. महाराष्ट्र राज्यातील अनेक प्राचीन पुरातन मंदिरे संपुष्टात येऊ लागली आहेत. यावर सरकारने लक्ष देणे आवश्यक असल्याचे सांगत त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. आजपासून सात दिवस सतत गुरव पुजारी वर्गाकडून विविध धार्मिक, सांस्कृतिक पूजा विधी आचरणाचे आयोजन केले आहे. गडावरील इतिहास प्रसिद्ध तलवारीची पाहणी या प्रसंगी शंकराचार्यांनी केली. कार्यक्रम आयोजनात वीर कोळी घडशी दांगट यांनीही सनई चौघडा आणि परंपरा पाळत आपला सहभाग दर्शवला. तर चंपाष्टी या पवित्र उत्सवाची दखल सरकारने घेत या उत्सवाला उत्तम दर्जा प्राप्त करण्यास मदत केली पाहिजे, असे मत या प्रसंगी डॉक्टर खंडागळे यांनी व्यक्त केले आहे.
इच्छेप्रमाणे ते उत्तर आपण हे करायचं आहे. तो एक विषय असा आहे की सरकारनं धार्मिक संस्थांमध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये. धार्मिक हे धार्मिकतेनं चाललं पाहिजे, सनातन पद्धतीनं चाललं पाहिजे. त्यांनी आपल्याकडं प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत एक रामायणामध्ये उल्लेख आलेला आहे की त्यावेळेला ते ज्यावेळेला सिंहासनाधिष्ठित झाले त्यावेळेला कोणाचा अधि अधिकार आहे तर रामावर, म्हणजे त्या राज खुर्चीवर म्हणा तिथल्या किंवा सिंहासनावर गुरूंचा अधिकार राहील असं त्याच्यावर उत्तर आलेलं आहे. म्हणजे शेवटी गुरूंनी हे नीट चालतंय की नाही बघण्याची जबाबदारी सुद्धा गुरूंची आहे. आज देखील आपल्याकडं पुजाऱ्यांच्या बाबतीमध्ये कोण पुजारी आहेत नाही, पण त्या देवांना पाणी तरी मिळतंय का, आंघोळ तरी मिळते का, त्यांना काही नैवेद्य मिळतोय का, हे बघणं महत्त्वाचं झालं आहे. आत्तापर्यंतच्या आमच्या संन्यास कारकिर्दीमध्ये जवळजवळ सत्तावीसशे मंदिरांच्या आमच्याकडे व्हिजिट झाल्या. आम्ही व्हिजिट केल्या म्हणजे कळस बसवण्यात हे झालं, पण त्यातली बरीच मंदिरं अशी आहेत की जिथं आता पुन्हा कोण जात सुद्धा नाही आहे.
असं होऊ नये. धर्मसंस्था काय सांगते आहे, जीर्णोद्धार पहिल्यांदा करा, जुन्या मंदिरांचा आधी जीर्णोद्धार करा आणि मग आता सगळे मंदिरं नूतनीकरण झालं असेल तर मग नवीन मंदिर बांधा, तोपर्यंत बांधू नका. जुने तसे टाकायचं आणि नवीन हे करत बसायचं असं करू नका, असं धर्मशास्त्राचं आपल्याला सांगणं आहे. पण त्याच्याकडे लक्ष देत नाही. मी केलं म्हणून दाखवण्याकरता म्हणून नवीन मंदिरं बांधली जायला लागलेली आहेत. ते असं होता कामा नये. मी केलं कसं, एक चेष्टेनं असं एक कथाकारांनी सांगितलं की एक जण व्यक्तीनं बरेच मंदिरं बांधली आणि शेवटी राम म्हटलं, बाकीने राम राम करत त्याला नेलं, पण त्याला चित्रगुप्ताकडे नेल्यानंतर चित्रगुप्तानं त्याची फाईल काढून बघितली, म्हणजे थोडा आधुनिक भाषा वापरतोय मध्ये मी इंग्रजी त्याची, तर ते कागदपत्र काढून बघितल्यानंतर चित्रगुप्ताला सगळं असं दिसायला लागलं त्याच्या नावापुढं सगळं लालच आहे, ते सगळं पाप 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 आहे. त्यानं सांगितलं तुला सगळं पाप आहे, एक एवढंसं पुण्य असेल पण ते आधी काय करणार तू सांग.
मी डॉक्टर प्रसाद खंडागळे या देवस्थानचा पूर्वीचा अध्यक्ष होतो. या ठिकाणी आपण चंपाषष्ठीच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने षडरात्र उत्सव ज्याला म्हणतात त्याच्या पहिल्या दिवसाचं या ठिकाणी आपण देवाची प्राणप्रतिष्ठा माननीय शंकराचार्यांच्या हस्ते केली. यामध्ये खरं तर देवाने जे युद्ध चालू केलं, राक्षसांशी निर्णायक युद्ध चालू केलं, त्याच्यासाठी जो खंडोबाचा अवतार घेतला होता ते हे सहा दिवसाचं युद्ध आहे. त्याच्यामध्ये अनेक राक्षसांचा त्यांनी निपात केला आणि चंपाषष्ठी दिवशी शेवट त्यांनी या ठिकाणी अवतार समाप्ती केली. ती अवतार समाप्ती या जेजुरीला नसून ती अवतार समाप्ती मैराळ येथे आहे. माझी शासनाला आणि या ठिकाणच्या ट्रस्टींना अशी विनंती आहे की चंपाषष्ठीचा उत्सव एक महाराष्ट्राचा आनंदाचा उत्सव असतो, तो शासनाने दखल घेऊन साजरा करावा अशी विनंती या ठिकाणी आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.